नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि वळण घेणारा असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता जोशी वकिलाने आता मधुभाऊचा काटा करत मधुभाऊची शिट्टी वाजवून भर कोर्टात आता जोशी वकिलाने हुशारीने आता कोर्टाला मधुभाऊला पुन्हा जेलमध्ये टाकण्याचा आदेश द्यायला भाग पाडलेले असते. आणि जेव्हा आता मधुभाऊला जेलमध्ये टाकतात, मधुभाऊ समोर भर कोर्टात सत्याची घंटा वाजत मधुभाऊची शिट्टी वाजवून आता मधुभाऊला अटक करताच आता खरा जावई बापू आणि खरा अर्जुन सुभेदार मधुभाऊ समोर येऊन आता लगेचच आता मधुभाऊला अटक झाल्याचे कळताच आता कुसुम आणि सायली मधुभाऊला भेटायला कशी जेलमध्ये येतात. आणि आता मधुभाऊ हे जेव्हा कुसुम आणि सायलीला बघतात त्याच वेळेस आता भरल्या डोळ्यांनी मधुभाऊ ताबडतोब आता सायलीला बोललेले शब्द मागे घे. मधुभाऊ सायलीला कसे आता अर्जुनला बोलावून आणावयास सांगतात आणि सायलीने भर जेलमधून आता अर्जुनला फोन करताच वाऱ्याच्या वेगाने अर्जुन आता सायलीने दिलेली ओढणी घेऊन ताबडतोब सायलीला भेटण्यासाठी कसा जेलमध्ये येतो. आणि आता अर्जुन हा समोर येताच प्रेमाने आता सायली ही आनंदाने अर्जुनकडे बघताच आता हात जोडून अर्जुन जेव्हा मधुभाऊला मी आलोय मधुभाऊ असे बोलतो त्याच वेळेस सगळा मधुभाऊचा अहंकार गळून पडत मधुभाऊ अर्जुनची कशी माफी मागतात आणि मधुभाऊ कसे आता अर्जुन आणि सायलीला पुन्हा एकत्र आणतात हे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊंनी कायमचं सायलीला कोल्हापूरला पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि मधुभाऊच्या डोक्यात आता अर्जुनविषयी खूप गैरसमज झालेला असतो. पहिल्यांदा आपल्या सायलीसोबत एक वर्षाचे लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट करून या मानसी माणसाने आपल्या सायलीचे सगळे आयुष्य उद्ध्वस्त केले आणि त्यानंतर आता जोशी वकील आपला केस आपली केस घ्यायला तयार झाला तेव्हा या अर्जुन सुभेदाराने त्याचं नाव खराब होऊ नये म्हणून जोशी वकिलाला सुद्धा मार मार मारला. आणि आता जर सायली या शहरात राहिली तर अर्जुनपासून तिला धोका आहे हे सत्य कळताच मधुभाऊंनी आता एका पायावरती सायलीला कोल्हापूरला कुसुमसोबत पाठवलेले असते. पण हुशार कुसुमला अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती किती प्रेम आहे हे माहीत असतं आणि जर सायली कोल्हापूरला गेली तर अर्जुनही सुखी होणार नाही आणि सायलीही सुखी होणार नाही हे लक्षात येऊन कुसुमने आता अर्जुनला फोन करून सांगितलेले असते. लगेच अर्जुन आता सायलीकडे बस स्टँडवर आलेला असतो आणि आता सगळीकडे सायलीचा शोध घेतल्यानंतर सायली आता अर्जुनला दिसत नसते. तेव्हा आता एस टी स्टँडवरती अनाऊन्समेंट करत आता अर्जुन हा सायलीला त्याच्या प्रेमाची कबुली देतो आणि मोठ्या आवाजात अख्ख्या जगासमोर I love you Sayali, I miss you असे म्हणत अर्जुनने सायलीवरचे प्रेम दाखवलेले असते. आणि खरंच मी तुमच्यावरती खूप प्रेम करतो, मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही आणि माझं जग हे तुमच्याशिवाय अपूर्ण आहे, हे सगळं अर्जुन आता सायलीला सांगतो. आणि मिसेस सायलीपासून तर गडबड घोटाळा आणि गडबड घोटाळ्यापासून तुम्ही कशी माझी खरी सायली झालात आणि माझे तुमच्यावरती कसे प्रेम होत गेले हे सगळं आता अर्जुनने सायलीसमोर सांगितलेलं असतं. पण मधुभाऊची आज्ञा आणि मधुभाऊच्या शब्दांनी सायलीला आता, सायली तर मनातून खुश झालेली असते, पण सायलीने अर्जुनकडे बघितलेले सुद्धा नसते. कारण मधुभाऊंनी सांगितलेले असते की जर तो जर तुझ्या समोर आला तर तू त्याच्याकडे बघायचं सुद्धा नाही आणि पाठ फिरून तिथून निघून जायचंच. हे शब्द आता सायलीला आठवतात. आणि जेव्हा आता इकडे अर्जुन हा सायलीच्या प्रेमाची कबुली देतो त्याच वेळेस मात्र मधुभाऊचे शब्द आठवून सायलीच्या काळजात धस्स झालेले असते. पण वडिलांची आज्ञा शिरसावध मानून आता सायली तशीच आता बसमध्ये चढते. तर आता इकडे अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि सायलीने मनातून हसतच सायली ही खुश झालेली असते. अर्जुन सरांचं खरंच आपल्यावर प्रेम आहे हे आता सायलीला समजलेलं असतं. पण मधुभाऊच्या आज्ञेसाठी आता नाविलाजाने कुसुमसुद्धा बसमध्ये चढते आणि अर्जुनला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. आणि अखेरीस आता बस ही चालू होऊन भरधाव वेगाने जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता सायलीची सायलीने तिची ओढणी दरवाजात टाकलेली असते आणि वाऱ्याने ती दरवाजातून ओढणी अंगा अर्जुनच्या डोक्यावरती तोंडावरती येते आणि ताबडतोब अर्जुन आता ती ओढणी आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की हा नक्कीच एक मोठा चमत्कार आहे आणि बरोबर सायलीनी टाकलेली ओढणी माझ्याच तोंडावरती आली आणि माझ्याचकडे आली. तेव्हा मिसेस सायली, मला तुमचं देखील प्रेम कळालं आणि लवकरच आपण, याचा संकेत असा आहे की लवकरच आपण एकत्र येऊ आणि तुमचं देखील माझ्यावर प्रेम आहे हे सिद्ध झालंय मिस सायली. आणि ते बघून आता अर्जुनला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि चैतन्याच्या सुद्धा चेहऱ्यावरती हसू झळकत असते. आणि आता चैतन्य म्हणतो की वा रे माझ्या वाघा, अखेर तू तुझ्या प्रेमाची कबुली सायली वहिनीला दिलीच. आणि आता सायली वहिनींनी देखील त्यांच्या प्रेमाची कबुली दिली. पण अर्जुन, मधुभाऊमुळे सायली वहिनी तुझ्याशी खरं काय ते तुला सांगू शकल्या नाहीत, पण आज ही ओढणी त्यांनी तुझ्याकडे देऊन हे सिद्ध केलंय. तर आता अर्जुनला सुद्धा हायसं वाटलेलं असतं आणि अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आता काही नाही, तुम्ही जरी आता माझ्यापासून दूर असला तरी तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिली आणि तुम्ही जरी माझ्यापासून दूर असला तरी तुमचं प्रेम इथं आहे हे तुम्ही आता मला सांगितलंय. तेव्हा जोपर्यंत तुम्ही मला भेटायला येत नाही तोपर्यंत मी सुद्धा आता तुमच्या प्रेमाची वाट बघन. आणि आता असे म्हणत चैतन्य आणि अर्जुन दोघेही आता त्यांच्या कारमधून ती ओढणी घेऊन गेलेले असतात. आणि आता इकडे अखेर कुसुम ही सायलीला घेऊन कोल्हापूरला येते. इकडे आता मधुभाऊंनी जोशी वकिलाकडे केस दिलेली असते, तेव्हा जोशी वकील आता अर्जुनचा बदला घ्यायला तयार झालेला असतो महिपत आणि साक्षीकडे येऊन. आता जोशी वकिलांनी आता सगळं काही अभ्यास करून आता इकडे मधुभाऊला जेलमध्ये कसं घालायचं याचा प्लान केलेला असतो आणि ताबडतोब आता कोर्टाची सुनावणी बोलावलेली असते. आणि अखेरीच आता इकडे साक्षीचा वकील पाटील तर तिकडे मधुभाऊचा वकील जोशी दोघेही आता कोर्टात आलेले असतात आणि सुनवाई चालू होते. तर आता इकडे पाटील वकिलांनी आता इकडे नवीनच उकरून काढलेलं असतं आणि साक्षी मधु विलासचा खून ज्या रात्री झाला त्या रात्री साक्षी ही तिच्या सावत्र भावाकडे होती आणि याचे पुरावे देखील आता यांनी गोळा केलेले असतात. आणि इकडे आता जोशी वकील आता अर्जुनने जे जे पुरावे आता कोर्टात दाखवलेले असते ते सगळे आता खोटे ठरवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता दोघेही वकील इकडे पाटील वकील साक्षीला निर्दोष तर इकडे जोशी वकील मधुभाऊला आतमध्ये घालण्याचे प्रयत्न करत असतात. पवार वकील साक्षीच्या बाजूने बोलत असतो तर आता जोशी वकील मधुभाऊला जेलमध्ये टाकण्याचे सगळे काही रस्ते मोकळे करत असतो. आणि अखेरीस त्या सुनवाईमध्ये जजने मधुभाऊची बेल कॅन्सल करून अखेर मधुभाऊला पुन्हा जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले असतात. आणि आता कोर्टाने साक्षी आणि पुन्हा मधुभाऊ विरुद्ध पुरेसे पुरावे नसल्यामुळे आता ती केस पुढच्या तारखेला ढकलवलेली असते. आणि इकडे आता भयानक धक्का बसून मधुभाऊला जेल झालेली असते आणि ताबडतोब आता मधुभाऊला पुन्हा जेल झाल्याचे आता इकडे कुसुम आणि सायलीला समजताच आता दोघींनाही मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता कुसुम सायलीला म्हणते की सायली, मला ताबडतोब कोल्हापूरला जायला हवं. तर सायलीसुद्धा निघू लागते. तेव्हा कुसुम म्हणते नाही, मधुभाऊंनी सांगितलंय तुला तिकडे येणार येता येणार नाही आहे सायली, अगोदर मी तिकडे जाते, काय होतं ते बघते आणि मग मी तुला तिथून फोन करून सगळं काही व्यवस्थित सांगेन. तर आता सायली म्हणते की बघितलं का कुसुमताई, अर्जुन सरांकडे जर केस असती तर आज ही मधुभाऊंवर वेळ आलीच नसती. आणि अर्जुन सर किती जीव तोडून सांगत होते, अगं तो जोशी वकील मला माहिती होता. आणि लगेचच आता कुसुम ही ताबडतोब आता पुन्हा पनवेलमध्ये येऊन आता मधुभाऊची भेट घेते. तर आता बोट करत रागाने कुसुम आता मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ, मी तुम्हाला सांगत होते, अहो अर्जुन सुभेदार इतका हुशार वकील या पनवेलमध्ये कुणीच नाही आहे, म्हणून त्याची त्यांची केस त्यांच्याकडे असलेली केस कुणीही घेत नव्हता आणि जोशी वकील हे काय आहे ना हे सायली आणि अर्जुनला माहिती होतं, तरीसुद्धा तुम्ही ऐकलं नाही आणि मधुभाऊ तुम्ही स्वतःच्याच हाताने पायावरती दगड मारून घेतला. तर आता मधुभाऊला सुद्धा खूप पस्तावा येत असतो, पण मधुभाऊकडे बोलण्यासाठी आता काहीच उरलेलं नसतं. कुसुम म्हणते की मधुभाऊ, अजूनही वेळ गेलेली नाही आहे आणि अजूनही तुम्ही तुमची केस अर्जुनकडे देऊ शकता आणि अर्जुन सुद्धा तुमची केस घेईल. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की नाही, आता मी कुठल्या तोंडाने अर्जुन सुभेदार म्हणजे जावई बापूकडे जाऊ. तेव्हा आता ते शब्द ऐकताच आता कुसुमला मोठा आनंद झालेला असतो आणि मधुभाऊच्या तोंडातून अर्जुन सुभेदार या शब्दाऐवजी जावई बापू शब्द निघाला. तेव्हा आता मधुभाऊला पस्तावा झाला हे कुसुमला समजलेलं असतं. कुसुम म्हणते की मधुभाऊ, आता वेळ विचार करण्याची नाहीये, काहीही करून मी अर्जुन सरांना पुन्हा तुमची केस घ्यायला भाग पाडील, हवं तर सायली बोलल. तर आता मधुभाऊ कुसुमकडे बघतात, तर कुसुम खाली मान घालते. मधुभाऊ म्हणतात की आता सगळं काही संपलंय कुसुम, कारण मी खूप मोठी चूक केली, जावई बापूंना मी ओळखू शकलो नाही आणि जावई बापूंचं खरं प्रेम सायली आहे. सायलीच्या आनंदासाठी त्यांनी ही केस जोशी वकिलांकडे दिली, त्यांना ही केस द्यायची नव्हती आणि मला ते सांगत होते. तर आता कुसुम म्हणते की मधुभाऊ, आता तुम्ही गप्प बसा, फक्त तुम्ही आता सायली आणि अर्जुनच्या विरोधात जाऊ नका. तर मधुभाऊ म्हणतात की आता कुठल्या तोंडाने मी त्यांच्यासमोर जाऊ. तर ताबडतोब आता कुसुम ही बाहेर येऊन आता पुन्हा ताबडतोब कुसुम आता ही सायलीला फोन करते आणि म्हणते की अखेर मधुभाऊंना अर्जुन सुभेदार कोण आहेत ना हे कळालं आणि आज अर्जुनला त्यांनी पुन्हा जावई बापू म्हणून हाक मारली आणि आता सायली तू सुद्धा पटकन इकडे निघून ये, कारण मधुभाऊंनी तुला सुद्धा बोलावलं आणि मधुभाऊ काहीच म्हटलेले नाहीये. मधुभाऊला आता पस्तावा येतोय आणि लगेचच आता सायलीला आनंद होऊन सायली ही आता कोल्हापूरवरून पनवेलमध्ये येते आणि मधुभाऊची भेट घेते. तेव्हा आता मधुभाऊ हे सायलीसमोर अश्रू गाळू लागतात. तर आता सायली म्हणते की मधुभाऊ तुम्ही काही काळजी करू नका. तर आता मधुभाऊ म्हणतात की सायली साऊ बाळा, मी खूप चुकलो आणि माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. दोन खरे प्रेम करणाऱ्यांना मी वेगळं केलं, माझा मोठा गैरसमज झाला होता. तर आता सायली म्हणते की मधुभाऊ बघितलं ना, माझं प्रेम खरं आहे आणि अर्जुन सर अस्सल शंभर नंबरी सोनं आहे.
मधुभाऊ म्हणतात की खरंच साऊबाळा आज मला कळालं. तर सायली म्हणते की आता तुमची केस पुन्हा आपण अर्जुन सरांकडे देऊ. आणि ताबडतोब इकडे आता सायली ही अर्जुनला कॉल करते आणि आता इकडे सायलीचा आल आलेला फोन बघून अर्जुनला खरंच खूप आनंद झालेला असतो आणि पटकन सायलीचा फोन घेत अर्जुनच्या डोळ्यातून पाणी येत अर्जुन म्हणतो की बोला ना मिसेस सायली. तर आता सायलीच्या डोळ्यातसुद्धा अश्रू आलेले असतात आणि भरल्या डोळ्यांनी आता सायली ही अर्जुनला मधुभाऊंना पुन्हा जेल झाली आणि लगेचच आता सायलीने रडतच आता अर्जुनला तिकडे बोलावलेले असते. तर लगेचच अर्जुन म्हणतो की मिसेस सायली तुम्ही रडू नका, अगोदर डोळे पुसा, मी आलोच तिकडे असे म्हणत ताबडतोब अर्जुन आता वाऱ्याच्या वेगाने जेलकडे धाव घेतो. आणि इकडे आता सायली कुसुम ही जेलमध्ये मधुभाऊकडे असतात. तर ताबडतोब अर्जुन हा मधुभाऊ समोर येऊन मधुभाऊ समोर हात जोडतो आणि लगेचच आता मधुभाऊ सुद्धा हात जोडून अर्जुनची माफी मागतात आणि म्हणतात की जावई बापू, मी तुम्हाला ओळखण्यात चुकलो, मला माफ करा आणि खरंच तुम्ही शंभर नंबरी सोनं निघालेत आणि खरंच साऊबाळाने ज्या व्यक्तीवरती प्रेम केलं ती खरंच त्याची पारख मला करता आली नाही, पण तुम्ही खरंच सोनं आहेत सोनं आणि आज मला माझ्या चुकांची जाणीव झाली. तर आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तुम्ही वयाने मोठे आहात तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका आणि आता तुम्ही काही काळजीही करू नका. बरं झालं अजूनही वेळ गेली नव्हती आणि अजूनही काहीच झालं नाही आणि बघा आता मी तुम्हाला कसे पुन्हा जेलमधून बाहेर काढतो ते. आणि असा विश्वास आता अर्जुनने मधुभाऊला देताच मधुभाऊला खूप आनंद झालेला असतो. तर प्रेमाने आता सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते आणि अखेर मधुभाऊ त्यांचे शब्द मागे घेत आता मधुभाऊंनी अर्जुन आणि सायलीला पुन्हा एकत्र येण्यासाठी सांगितलेले असते. तर आता कसे वाटले अर्जुनचे प्रेम आणि सायलीचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.